नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर व फेसबुक पेजवर. मित्रांनो, ह्या दोन वगैरे आज आपण हिरापूर बाजारामध्ये खरेदी केलेले आहेत. पाहत आहे वगैरे. तर तुमच्या अंदाजाने ह्या वगैरे किती रुपयाला घ्यायला पाहिजे? ती पलीकडची जी आहे सरासरी दोन वर्षाची, ही आसन वर्षाची आसनच. ही ही फार मोठी आहे तिच्यापेक्षा खूप. आणि ही थोडीफार गावरांमध्येच आहे बारकी. ही थोडी गुज्जरमध्ये, गुज्जर जात जर कोणाला माहीत असेल तर. तर ह्या वगैरे किती रुपयापर्यंत घ्यायला पाहिजेत किंवा खरेदी किती रुपयाला करायला पाहिजे हे मात्र नक्कीच कमेंट करून सांगा. आणि यांची किंमत मी तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगेन किती रुपयाला मी खरेदी केल्यात. पाहताय, नक्कीच कमेंट करा मित्रांनो, जेणेकरून थोडासा बाजारभाव बी मला पण कळेल. <laughs> तसं तर मी रोजच बाजारात आहे आणि तुम्हालाही कळेल. मी कमेंटच्या माध्यमात सांगणार आहे मित्रांनो, अशी किंमत नाही सांगणार मी. दोन्ही वगैरे सगळ्या चेक करून घेतलेले आहेत. म्हणजे बारकाल्या वगैरेला काही चेक करायचं नसतं, फक्त सडं वगैरे आहेत का बरोबर, चारीचे चारी एवढं चेक करायचं असतं. ही जी मोठी वगैरे ही सरासरी अजून एक वर्ष जर राहिली तर फळकर होती. पलीकडचीला समजा दीड पाऊण दोन वर्षे लागणच. या दोन्ही वगैरे आपण खरेदी केल्यात आज हिरापूर बाजारामध्ये. नक्कीच मित्रांनो मला कमेंट करून सांगा किती रुपयाला गेला पाहिजे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. असाच सपोर्ट ठेवा.